दिल्लीत भाजपचे खासदार आणि राज्यातील दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत प्रीतम मुंडेंचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री भारती पवार, रावसाहेब दानवे, भागवत कराड, गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील दिग्गज नेते राजधानीत आहेत. प्रीतम मुंडेंच्या वाढदिवसाला या सर्वांनी हजेरी लावली. यावेळी फडणवीसांनी खुमासदार शैलीत भाषण केलंय.
आनंदाचा दिवस आहे
वाइट वाइट बनाओ उसको.
की आपल्या खासदार प्रीतमताई यांचा 21वा वाढदिवस, तसा 16वाच आहे पण डिस्क्वालिफाय होतील म्हणून 21वा सांगतोय. हा 25 असतं, नाही नाही, लोकसभेत 21 चालतं. आज या ठिकाणी आपण सगळे मिळून साजरा करतोय. मी रावसाहेब दादांचे देखील आभार मानेन की त्यांनी आज आपल्याला सगळ्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित बोलवलं आणि आपल्याला जेवण दिलं आणि केक कापण्याची संधी देखील दिली. त्यामुळे जरी आज रावसाहेब दादांचं जेवण या ठिकाणी मिळालं असल्यामुळे प्रीतम ते सुटले असल्या तरी हे जेवण तुम्हाला पुन्हा मिळणार आहे, ते तुम्हाला उधारीवर ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सगळे मिळून ठरवाल त्या दिवशी प्रीतमताईचं जेवण तुम्हाला सगळ्यांना मिळेल, ही गॅरंटी मी घेतो. ही मोदीजींची गॅरंटी नाही, ही माझी गॅरंटी आहे.